हो, घोषणा देऊ.
हो, घोषणा द्या, घोषणा.
हो, घोषणा दो.
हे शरद कोळीचा करायचं काय?
खाली
खाली मुंडीवर पाय. हे शरद कोळीचा करायचं काय?
मारता कशाला, मारता.
हे शरद कोळीचा करायचं काय?
हो, बाईट लिंक.
काल जे काळा गाढव शरद कोळी जे त्यांनी प्रणिती शिंदे आणि आमचे देशाचे गृहमंत्री त्यांच्यावर जे अ, नि- निषेध केला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ते शरद कोळीची लायकी आहे का? त्यांनी आमच्या देशाच्या गृहमंत्री आणि आमचे नेत्या आदरणीय प्रणिती श- ताई शिंदे यांच्यावरती ज्यांनी ते निषेध केला ते स्वतः तडीपार तोडी प्लेअर आहे. त्याची लायकी नसताना त्यांना काय अधिकार नाही. अगोदर ते सीट काँग्रेस प पार्टीची होती आणि काँग्रेस पार्टीची ते सीट होताना त्यांनी संजय राऊत साहेबांनी ते सीट अमर पाटीलांना सोडली, म्हणून ताईचा निषेध होता. ताईचा असं म्हणणं होता ते काँग्रेसच्या बालेकिल्ला आहे आणि ते सीट आम्हाला सोडावं. तसलं न नाही झाल्यामुळे ते शरद कोळींनी ताईचा निषेध केला. ताईंनी काळादी साहेबांना सपोर्ट केलेला आहे आणि ते योग्य आहे, ते बरोबर आहे. अगोदर ते शरद तू कोळीची लायकी नाही, त्याची अवकात नाही, ते तोडी प्लेअर आहे, तसलाच गाढव हे आहे. हे गाढवला तुम्ही बघत शकता, बघू शकता, शरद कोळी सारखाच आहे. शरद कोळी दुसऱ्यांदा तुला चॅलेंज करतो, दुसऱ्यांदा सोलापुरात येऊन दाखव. तू जे त प्रणितीताईची गाडी फोडणार आहे असं सांगितलं आहे, तू फक्त सोलापुरात येऊन दाखव. काँग्रेसप्रेमी एक सेक्युलर लोक तुला सोड सोडत नाही आणि मी सामाजिक स्वयं मागामी सामाजिक संस्थाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो.